हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? हा व्लॉग शूट होत आहे सकाळी नऊ वाजता आणि कुठून होत आहे, कसा होत आहे, काय स्पेशल आहे व्लॉगमध्ये, जर पाहायचं असेल तर व्लॉग पूर्ण कंटिन्यू करा. मी सरप्राईज देण्यासाठी आली आहे, म्हणजे माहित नव्हतं मी येणार आहे, तरी पण कंटिन्यू करा. बघा कोण आहे, कोणाला सरप्राईज द्यायला आले आणि समजलं असेल एवढ्या वेळ तर तरी पण व्लॉग कंटिन्यू करा. पाणी किती मस्त लागेल थांबा जरा. किती छान छान आहे दुकान बघा. ओ जी लो जी सोनो जी. डुकराला माहिती तोंड दिसू दे ना. तुम्ही ते वरलं खाली वडा फाटक. कसली आली अहो पपई पपई म्हणाय काय हो पत्ता गोबी. तो आपण हिवाळ्यात आलता तोही होती. डुकर तोंडाची झोपली असली तर बरी याने गाडी बघून पळत येते बाहेर. हा जरा ते वरलं फाटक वडा खाली तुम्ही दिसत नाही. मी लपून बसते. हा
इथले घरी का तिकडे?
आधी इथेच बघायचं. कुलूप लावले का काय लावत नाही, कडी लावले. इथेच थांबू दे, सावली. खिडकी आहे की डुकराला. हे आहे आमच्या त्या डुकराचं घर. आणि आता द्यायला जायचं सरप्राईज. येईल का हो बाहेर? कडीच नाही की. माग माग येत नाही.
डुसक्या बघा, एवढं उशीर बोलली तरी सांगितलं नाही आली म्हणून.
या ओळखीला पोरगा आम्ही घरी जाऊन धप्पा करणार होते.
ते शुभांगी मावशी म्हणलं आता मगाशी फोन केलता, काय म्हणली?
हे मला सरप्राईज आहे डुकराचा. कट कर माय. आमच्या दलिंदराचं घर. मला नंतर वास्तूला टाइम भेटला म्हणून मी आता आलो, नुसतं रुसून बसले. फर्निचरचं काम आलं
आणि सांगितलं पण नाही येणार. मी मगाशी फोन केला होता तर मला म्हणले ना कुठं चालली, नांदेडला ना?
नांदेड
नांदेडला. अचानकच आले.
सरप्राईज दिला. ते तिथं देवघर लय आवडलं मला. पुढला कॅमेरा करते. छान दिसायले, मस्त मस्त वाटाय. इथं नारळ ठेवायचं या मस्त नारळाचं झाड छान वाटतं देवाचं.
हम्म.
लाईट लावायचं.
किती वेळ लागणार आहे की आणखी पीओपीला?
पीओपी झाली, फर्निचरचं चालू आहे.
इथं टीव्हीचं करायचं, उलट व्हायला टीव्हीचं उजेड
हा, टीव्ही इथं बसायचंय. नाही नाही, कसं काय? हा,
थोडं उजेडाचं होतंय, काय नाही पडदा लावला. तिकडे बी असल्या जमत होतं
जमत होतं पण खिडकी आहे ना तिथे.
ते सेट केलं का?
हा.
छान करायचंय का
हम्म.
इकडं?
किचन.
हे आमच्या डुकराचं किचन आहे. नंतर त्या बाईने स्वयंपाक करायचा.
<laughs>
मी ब्लॉग मध्ये बघितलं का? तिचे ब्लॉग मी बघितला नाही, मी डायरेक्ट घरी बघितलं. छान वाटायला. तिथे सगळं इथं लावायचंय कप्पे कप्पे.
हा, हिथं हे सगळं. हा, हिथं पण आणि हिथं पण भांड्याच्या ह्याला.
हम्म, छान वाटतंय. इथं डबे बिबे ठेवायचे सगळं मस्त झाले.
हम्म.
ऍडजस्ट फॅनचं फॅनचं सोडून नाही
ठीक आहे इथं, हो इथं.
हे का?
हा,
हम्म, चला छोटं लय वरी जाण्यापेक्षा तिथून सोडून देते.
छोट. हा हा, गॅस तिथं ठेवायचा ना खाली.
हम्म, छान वाटतंय. तिथं आरो लावायचं असतं,
हा,
सगळं माहित आहे. आधीच पण मला बघाय नाही मी.
ब्लॉग बघितला नाही?
वरी जायचं शिड्या. हे महागाचं आहे,
हा, तिकडच्या साईडचा
तिथं बी लावायचं लोखंडाचं बाहेरून.
बाहेरून लावायचा आहे.
संस्कार दाखव, संस्कार. हा, ऑरियन दाखव. ही ऑरियन आहे, आनंदीचा ऑरियन भाऊ.
<laughs>
काय करायचं रे? हे असं बुकळ पडताल नाही संस्कार. हो, पण चप्पल नाही तुला काय दिसत पाय. हा बाबू, खाली खिळ्या नाही, पाय दुखतंय. हे डुकरीचं बेडरूम आहे आता. हम्म, कसलं भारी केलंय, छान वाटायलंय. बेड पण मस्त आहे. निघते का नाही? नाही का पॅक केलंय.
नाही नाही, पॅक बंद. हम्म.
छान आहे.
तिथं ड्रावर आहे.
टाइम लागते बाई ह्याला खूपच, खूप टाइम लागते ह्या फर्निचरला.
हा हा,
बाबू पायात हे घुसते काही बी असं छोटं छोटं पडतेत का ना ते आजार नाहीत माणसं. वरी दाखव, वरी बघ कसलं भारी केलं आमच्या.
आलेच नाहीत अगं अजून. हम्म.
छान वाटलं ते. हा
हे हे असं मला करायचं ना.
हा, आपल्याकडे बी आहे, मलाकडे बी आहे की नाही? <laughs> आहे आहे. आमच्या संस्थाने एका दाराला पार दिलं करून टाकलं वडू वडू. बाथरूम
जाऊ आपण.
माय अरे एक दिवस तुला घासायचा जाणार नाही.
<laughs>
इकडले बघू. हम्म, छान आहे. सेम फिश लावलेत आम्ही फिश.
हा ना.
हम्म,
खाली गेलो ते.
मला माहित नाही रे बाबा. असं का?
हा.
अयो हवा छान आहे.
<laughs>
हम्म, छान आहे ते, ते मस्त आहे. नाही तर ते पहिले लाकडाच येत होतं खाली तुला बी केले शिला गेलं की करायचं इथं का?
इथंही येणार आहे, बेसिन येणार आहे. हा, इथे आरसा.
हम्म. आरसा इथं.
हम्म.
ही छोटी झाली आहे
हा, ही छोटी आहे, ती जरा थोडी मोठी आहे बेडरूम, ही छोटी आहे जरा.
लेकरायचं लेकरायचं इथं बेड करणार
नाही, ते जुना आहे तोच इथं ठेवायचा आहे.
हम्म, अरे नावे बसवायचं ना त्याच्यात.
<laughs>
संस्कार इथं म्हणजे कुठं?
आम्ही चाललो.
भैयाकडं आलास? माऊकड माऊच्या इथं आलास? कोणती माऊ?
चैती.
Thank you.
हा चैतू माऊ म्हण म्हण. काहीच नाही, आमच्या संस्कारला खेळायचंय फक्त लेकरासोबत. आणि वरी आता हे बघा कसं वडा किती खुश आहे माय लेकरू.
पडायची.
हळू हळू हळू. माय बाबू पाय गरम माझ्या गोद येते गोद येते.
गरम आहेत, गरम आहेत. अरे इथं थांब, सावलीला थांब पिलू इथं.
हा नाही नाही तर गरम.
नाही,
नाही केलं मम्मा.
हा इथं थंड लागते. हा ते हे केले का ग?
सावली. हा, वॉटर प्रूफ, वॉटर प्रूफ.
ते गरम लागू नये म्हणून ते केले का? हा त्याच्यानं छान वाटत. आमच्या चैतीची गच्ची आता नवीन रवीन रेल इथून येणार आमच्या मॅडमच्या. छान वाटत. काय झालं रे? शिंकायला होय संस्कार तोंडाला हात धरून शिंकाव. तेव्हा बघ किती किती खोडी आहे पोरगी तुझं.
अरे काय होतंय? गरम आहे का बघत होत ते.
हम्म हा गरम आहे का? नाही तिथे गार लागायले. मस्त झाले.
झाड लावायला पाहिजे तो इथं एवढे तिकडे लावले.
हम्म आणि इथं काय करायचं मग मोकळं
काहीच नाही, मोकळं सगळं.
काय केलं नाही तवा
मऊ मऊ करून गवत टाकायचं ते ते पण छान वाटते.
हम्म.
बाजार चल.
आणि इथं काढायचं माय नको माय पोळायत माय पोळायले मग बघ गरम आहे इथून. तिथंच थांब संस्कार, तिथून बघ तिथून बघ. आणि इथं
तिथं असं माती केली त्यांनी तरकारी घरी खायला म्हणजे.
हा शेतातलं जमतं म्हणजे शेळी मिळी काही येत नाही बाहेर.
हम्म.
तसं गेट करायचे की तिकडे.
तिथे एक गेट आहे आणि पुढे तिकडे एक आहे.
ते काय आहे ग शेतात?
ऊस आणि ते साईडचे ते फुलं येतात.
फुलं आहे किती छान हिरवा.
हा
तुमच्याकडं सगळं हिरवं आहे आता पाण्यामुळं.
हा, पाणी असतं ना इथं.
कोथिंबीर आहे का?
नाही नाही, मेथी घास आहे.
मेथी आलं कांदे नाहीत वाटतं आता.
कांदे नाहीत आता, आता कांदे गेलेत सगळे.
हां तिथं होते तेव्हाच्या टायमाला.
हम्म.
ते ती सगळ्या माळात राहते. मी सगळं लोकेशन देते कोणाला यायचं असलं तर तिच्या घरी. काहीच नाही कसं असतं.
<laughs> न सांगता आली एक तर मी तर रानातच होती आणि ही घरी आली तर आर्यन म्हणला शुभांगी माव आली. म्हणलं शुभांगी आता इथं छोटस बाळ घेऊन कसं येईल? आर्यन म्हणला नाही शुभांगी माव आली. <laughs> त्याला नावच समजलं नाही शुभांगी आणि सूक्ष्म मधलं.
मी तरी पांघरून घेतलं होतं.
<laughs>
तरी पोरांना सांगितलं तरी घरी नव्हती. मला धाड धडकायचं होतं, धाड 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 जाऊन. पहिलं घेतला ब्लॉग तिथून येताना घेतला.
मी घरीच नव्हते, मी इथं रानात होते, झाडांना पाणी घालत होते सगळ्या.
हम्म हिचा ब्लॉग झालाच नाही, माझा झाला.
<laughs> मला काहीच माहिती नाही, त्याच्यामुळे ब्लॉग केलाच नाही, पण आता थोडासा करणार आहे.
तिला माहित नाही. हा थोडा घेऊ एक सेकंड.
<laughs>
हळूहळू चला.
हा, इकडं जायचंय परत व्हिडिओ बनवायचा आहे मला.
चैतूच्या रानात एवढी छान पाणी आहे. तुमचंच आहे ना?
कोणता वाल?
मिरच्या आहेत पलीकडच्या.
किती छान वाटायला ग पाणी.
<laughs> काळा माल ना.
इथं पप्पाला लय बोलू नका, झोपू द्या थोडा वेळ. तिथं झोपल्यात अहो, रात्रभर गाडी चालवल्यात आमच्या आहोने.
बर.
आम्ही इथं चालू आता रानामध्ये व्हिडिओ करायला.
दादा झोपली होती तिथं, दादा रात्रभर झोपले नाहीत, मग ती मोबाईल मध्ये आवाज त्यांना आवाज जरा उठाय गेले मोटरचा.
तिनं फोन मध्ये बोलायला. चैतीचं वावर कोणता आहे की मला माहित नाही, मी फक्त आहे म्हणून सांगायला.
हा हेच एवढं इथलं इथून.
हा ते सगळं आहे म्हणून.
<laughs> हा चालत लगेच नको काय पोहायला नेऊ नंतर ना, मी आता नाही सध्या.
ते मंदिर आहे तिथं.
हा मामा, थांब, मी डबला आणतो घेऊन.
जेजी बापा हो झोपलं. चैतीच्या इथं पाणी किती छान आहे बघ, हिरीचं पाणी इकडं.
आलं पाणी.
हम्म. बाबे तुला येईल का प्यायला? घे पाणी पी. माऊ कशी पिते तसं प्यायचं.
मला प्लीज आता.
आव आव संस्कार थांब थांब. <laughs>
अरे बाबू इथं पाईपला तोंड लाव, इथं पाईपला इकडे. हा
बापरे यायला संस्कार
इकडे आल्यावर सगळं जमत आहे का ना बाबू?
सगळं. पूजेला टाइम भेटणार नंतर आता आलती. चालली मी आता ते बाय. हा सहा जण आहेत. हा झोपून आल्या तर मग रात्री अवघड होते की पाहिजे ते. नकते नका ते रडायली. <laughs> रडती रडती, रडू नका आता तू या काय डुक्कर. बस झालं. फरफर वडीत न्यावं लागेल दादाला मध्ये तुला आता. आलं ल ल बस झालं. बघ मोबाईल मध्ये बघ. मी तर रडणार झालो. संस्कार पडशील ते तो
चालले लगेच, एकच तास झाला आज.
रडू नको चल बस झालं आता.
चला बाय बाय सगळ्यांना.
पाणी वरी येत होतं.